दर्शक हो, नमस्कार. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की आज पंढरपूरला उजनी लाभक्षेत्रधारकांची बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीला माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे, अभिजित आबा पाटील, शिवाजीराव काळुंगे पाटील, बिरप्पा जाधव यांच्यासह आमदार समाधान आवताडे व अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. याचबरोबर शेतकऱ्यांचीही मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या बैठकीमध्ये बोलताना विठ्ठल कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील यांनी उजनीच्या पाण्याचा हिशोबच मांडला. किती पाणी लाभक्षेत्राला लागतं, म्हणजे सोलापूर जिल्ह्याला कालव्यातून किती, नदीतून किती आणि अन्य योजनांकरता किती पाणी लागतं आणि बाकीचं पाणी कुठं मुरतं, असा त्यांनी एक सवाल केला. यावेळी त्यांनी संपूर्ण पाण्याचा हिशोबच उपस्थितांसमोर मांडला होता. पहा अभिजित आबा पाटील काय म्हणाले ते.
गेल्या वर्षी आम्ही सर आणि वकील साहेब आम्ही सगळ्या मंत्र्यांना भेटायसाठी आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांना पण भेटायला गेलो होतो. पाण्याच्या बाबतीत पाणी कसं सोडलं पाहिजे, काय झालं पाहिजे, पालकमंत्र्यांना आम्ही पाणी वाटपच्या बैठकीत सातत्यानं आम्ही त्याच्यात पाठपुरावा करत होतो. आता सरांनी, वकील साहेबांनी सांगितलं, माझं साधं आणि सरळ यातलं मत आहे की आपल्याला धरणावर अवलंबून असणाऱ्या कॅनॉल, नदी आणि बोगदा हे तीन मुख्य स्रोत आहेत जे धरणातनं पाणी जाणार आहे. तर आपल्याला चार पाळ्या वर्षभरात आल्या तर आपलं पिकाचा प्रश्न मिटतो. एक पाळीला 6 TMC पाणी लागतं, 6 चौक 24 TMC, 2 TMC पाणी बोगद्याला लागतं, 8 TMC पाणी, 32 TMC पाणी आपल्याला चार पाळ्याला लागतं. आणि नदीला चार पाळ्या जरी सोडल्या, तीनच लागतात पण चार सोडल्या तर 5 TMCची एक पाळी, 20 TMC, म्हणजे सगळं मिळून वर्षभरात आपल्याला लागतं 52 TMC पाणी. आज आपल्याकडे उपलब्ध आहे 54. तरी गेल्या वेळेस -40 धरण कसं झालं? गेल्या वेळेस आपलं धरण भरलेलं वापरलं, आपल्याला तीनच पाळ्या मिळाल्या, शेवटची रडत रडत मिळाली. मग नेमका प्रश्न हा आहे याच्यात विचार विनिमय करण्यासारखा की आपलं धरण 117 TMC पाणी येतंय, भरलं जातंय, आपल्याला 54 TMC तर 2 TMC शिल्लक राहतंय. वकील साहेब म्हणतात खाली आल्यावर तर अजून चांगला फायदा आहे, परंतु नाही नाही परंतु वरच्याच पाण्यात आपल्याला भागत असताना देखील आपली भूक का भागत नाही आणि मग धरण खाली कसं जातं? 8 TMC पाणी बाष्पीभवन होतं, ह्याच्या पलीकडे पाणी बाष्पीभवन होत नाही. मग हे सगळं गणित माहीत असताना नेमकं प्रशासनातले काही अधिकारी आता आले, ते आपल्याला अधिकीचा उलगडा करतील, परंतु आपल्याला हा लढा जिवंत ठेवावा लागेल. त्याचं दुसरं एक महत्वाचं कारण असं आहे की उजनी धरणाचं पाणी वाटपामध्ये आजच्या तारखेला माझ्या माहितीनुसार नदीला पाणी शिल्लक ठेवलेलं नाही. हे जे पाणी जात आहे ते सोलापूरला पिण्यासाठी हे पाणी चार पाळ्या जातात 20 TMC. उद्या जर समांतर पाईपलाईनचं काम वेगावर आहे, ते काम झालं तर नदीला पाणी येण्याची शक्यता दुरान्वये नाही. आणि मग मूळ नदीचा स्तोत्र जर आपल्याला त्या ठिकाणी बंद ठेवावा लागत असेल तर ह्याच्यासारखं दुर्दैव आज आपल्याला नाही. आणि यामध्ये आपण पाणी वाटपामध्ये नदीला पाणी शिल्लक ठेवलेलं नाही ही वस्तुस्थिती आपल्याला स्वीकारावं लागेल. आणि वस्तुस्थिती स्वीकारून आज जे आपल्याला नदीला मूळ स्रोताला पाण्याची मागणी ही देखील यामध्ये आपल्याला करावं लागणार आहे, तो ठराव करावा लागणार आहे. कारण मूळ स्रोताला पाणी नाही आणि आपल्या धरणाच्या वर उचल पाणी भरपूर त्या ठिकाणी झालं असल्यामुळं आपल्याला नेमकं पाणी जातंय कुठं ह्याच्यावर देखील एखादं संशोधन करणं गरजेचं आहे. आणि आज आपल्याला या योग्य वेळ आहे. आता उजनी धरण भरत आलंय 35%, परंतु या वर्षी देखील धरण भरत, परंतु पुढच्या वर्षी मे महिन्यात बघितलं तर पुन्हा धरण मोकळं असतं. तर ही जी परिस्थिती जी आज इस्रायल सारखा देश आहे, 31 TMCचा अख्ख्या देशाला एकच धरण आहे आणि तो जगाला शेती शिकवतो 31 TMC वर. आणि आपल्या महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं उजनी धरण आहे, तरी सुद्धा आम्हाला दुष्काळ आहे, आमचं त्या ठिकाणी पिकं जळून जाते. तर नियोजन त्या ठिकाणी कुठंतरी चुकतंय आणि ते नियोजन आपल्याला करणं गरजेचं आहे. आज मी मागच्या काळामध्ये काही परदेशात गेल्यानंतर मी त्या ठिकाणी एक भेट दिली होती, तर गँगजाऊ म्हणून शहर आहे चायनामध्ये, तिथे गेल्यावर सर त्यांनी काय सांगितलं, त्यांच्याकडचं धरण होतं 417 TMC आणि त्यांनी काय करत होते, नदीला रोज 1 तास पाणी सोडायचं. मग हे काय वाया जातं? तर नाही म्हणजे ज्या नदीवर धरण बांधलंय ती नदी जिवंत राहिली पाहिजे. म्हणजे ते कुठं विचार करतायत. आणि आज आपल्या नदीला पाणीच वाटपात नसेल तर हे दुर्दैवाची गोष्ट आहे. ही गोष्ट अजून बऱ्याच जणांना माहित नाही की पाणी वाटपामध्ये 117 TMCचं पाणी वाटप संपलेलं आहे आणि नदी पात्राला आपल्याला पाणी शिल्लक नाही. नदी काठची पंढरपूर तालुक्यातली 46 गावं उद्या त्या ठिकाणी संघर्ष खूप मोठा करायची वेळ येणार आहे. त्यामुळं आज वकील साहेब आणि सरांच्या मार्गदर्शनाखाली हा लढा आपण अराजकीय पद्धतीनं पुढे नेऊ आणि या पुढच्या काळामध्ये ह्याला त्या ठिकाणी न्याय देण्यासाठी, आणि जसं आता सरांनी मांडलं की या वर्षीच्या नियोजनामध्ये माझं तर सरकारला असं म्हणणं आहे की उजनी धरण ज्या दिवशी भरतं 1 ऑक्टोबरला त्या ठिकाणी प्रोग्राम करावा आणि जाहीर करावं की त्या तारखेला 1 डिसेंबरला पाणी सोडलं जाईल, त्या ठिकाणी 1 फेब्रुवारीला पाणी सोडलं जाईल, त्या ठिकाणी पुढं एप्रिल 1ला पाणी सोडलं जाईल, एवढ्या दिवसाची पाणी असेल, एवढं पाणी असेल, वेळापत्रक जाहीर करून टाकावं. आणि त्या वेळापत्रकानुसार म्हणजे माझा शेतकरी ऊस लावत असताना पाणी येत असताना त्याच्या पुढच्या एखाद्याला आता कॅनलला पाणी आलं आणि घरात लग्न असलं तर किती अपघात आहे. ती पाळी जर माहित असली तर लग्नाची तारीख मागं पुढे करू शकतो. म्हणजे त्यासाठी ती वेळापत्रकाची सुद्धा गरज आहे. आपण या निमित्तानं देखील मागणी करावी अशी मी विनंती करतो.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.